बरं का लोकांची. या पंधरा या पंधरा दिवसात तर तुमचा व्हिडिओ बघत नाही असा कोणच शेतकरी नाही बघा.
काय म्हणले? अच्छा, म्हणजे आपल्या व्हिडिओनी शेतकऱ्यांचा फायदा झाला.
शेतकरी जागा झाला, जागृत झाला शेतकरी.
शेतकरी जागा झाला आणि जागृत झाला, ते झालंच पाहिजे. योग्य
हा, नाहीतर काय होतंय बघा, दुसरं कोणतरी व्यापारी येतंय, चार दिवसात पाऊस येतंय, अं, पूर येईल, व गाड्या बंद होतील, मार्केट कमी होईल, असली काहीतरी फुसकी सोडते ती आणि पुन्हा मग शेतकरी गडबड करतय, घे काय असेल ते मार्केटला देऊन टाकतंय राहणार जागेवर माल.
योग्य वेळी जागा झाला पाहिजे, योग्य वेळी जागृत झाला पाहिजे, म्हणून माझेही प्रयत्न आहेत आणि तुमचा बी प्रयत्न एकमेकांना एवढाच ठेवा. मी शेतकऱ्यांना सांगतो की शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला जागा करा.
हा हा हा. नाही नाही, करतो करतो, आम्ही पण जागृत करतो शेतकऱ्याला पण आता.
मी बोलण्यापेक्षा का मी काय माझ्या फायद्यासाठी आजपर्यंत मी कुठं काम करत नाहीये. माझा फायदा हा होणार आहे.
नाही नाही नाही.
माझ्याकडे जरी तुमचं हलकं फुलकं आलं तरी माझं पोट भरणार आहे.
हम्म.
पण आज शेतकऱ्यांचे एवढे काबाड कष्ट करून आणि एवढा पैसा वतून जर नुकसान होत असेल आणि आमच्या आमच्या व्हिडिओमुळे जर तुमचा पाच पंचवीस रुपये पन्नास रुपये किलोला वाढ होत असतील तर तर मला सुद्धा त्याचा दुवा लागणार आहे.
हा हा हा. नाही नाही, बरोबर आहे की. शंभर टक्के. बरोबर आहे, बरोबर आहे. आमचं बोरापासून तुमच्याकडे आहे माल. बोर होती का पहिले? S R K, K D K सगळीच बोर तुमच्याकडे होती हो पहिली.
अ, पितांबर नानांच्या गाडीत.
नानाच्या गाडीत, नानाच्या गाडीत, पितांबर नानाच्या गाडीत.
तुमचं गाव कुठलं म्हणले?
वडाची वाडी उपळाय बसली, मोडलिमच्या जवळच आहे.
मोडलिमच्या जवळ. बर बर. तुम्ही आमचे एकोणीसशे नव्वद सालापासूनचे शेतकरी आहात.
हा हा हा, शेतकरी जुना आहे आम्ही, हा, जुना शेतकरी आहे आम्ही तुमचा.
हो, आणि आज मला अभिमान वाटतो की आज बोरं निघाली, त्या शेतकऱ्यांनी डाळिंब लावलं तरी डाळिंबाला सुद्धा भाऊ मला केडी चौधरीकडे जायचं.
<laughs> केडी चौधरीकडे आहे. हा हा.
म्हणजे नव्वद साल ते आज पस्तीस वर्ष मी व्यवसायात आल्यापासून तुम्ही आम्हाला सोडलेलं नाही, याची पोचपावती या निमित्तानं मिळते.
हा, बरं आहे, ही महत्वाचा विषय आहे बघा, बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि
हा, आणि लोंढेचा पण संपर्क असतो, सुधीर लोंढे पाहुणाच आहे आमचा ती.
हो हो, त्यांची बाग चांगली असते.
हा, चांगले आहे आता बागा. आता काय काय चार दोन बागा आहे ते तेलकटन गेले ते आमच्यातले बी, पण आहे त्याच्या.
बरोबर आहे. काळजी करू नका, कुणाचं तरी बलिदान झाले म्हणून कुणाला तरी फायदा होतोय, पण त्या बलिदान झालेल्यांना सुद्धा पुढच्या वर्षी त्यांना चांगली साथ मिळाली पाहिजे, ती बी जा खऱ्या अर्थानं उभी राहिली पाहिजे.
हो, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हो,
भयंकर श- डाळिंबाला एवढं क- ख- खर्च तर आहेच आहे, पण त्याला कष्ट पण तेवढंच आहे बा.
नक्की नक्की नक्की. नाही, वाईट वाईट अवस्था.
कष्ट भयंकर आहे. हा.
मला एक शेतकऱ्यांनी सांगितलं, बागेत टिपकायला लागला, मी पाच दिवस बागेतच बसून आहे, कोणता फवारा मारू, माझं डोकं धरले म्हणले, मी हाता म्हणजे डोक्याला हात लावलाय, मग एवढा खर्च केलाय आणि हे पैसे कुठून उभे राहायचे खर्च केलेले.
हम्म. हो. हा, को लय भयंकर अवघड आहे. दोन तीन लाख. आता पाथर्डीचा एक व्हिडिओ मी ऐकला तुमचा आता.
हो,
हा, पण ते आता कसं आहे, एक एकर खर्च करायचा म्हणलं की कमीत कमी मिनिमम दोन ते अडीच तीन लाख रुपये खर्च होतोय बा.
खूप अवघड परिस्थिती आहे.
हा, आणि असं वातावरण तर बिघडतंय, एक दिवस पाऊस येतंय, एक दिवशी ऊन पडतंय, असं होतंय.
या वर्षी भयंकर संकट आहेत आणि संकटामध्ये सुद्धा आपल्याला चांगली संधी आहे.
हा, संकट आहे, संकट आहे, संकट आहे.
पण ती संधी जर कोण हिरावून घेत असेल तर आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे, जागं राहणं गरजेचं आहे.
हो आहे. नाही नाही, बरोबर आहे. हो हो हो.
हम्म, म्हणून तुम्ही जे मोजक्या शब्दात सांगितलं ना, जागृत आणि जाग होणं हे हा हे गरजेचं आहे.
हा. हं. हा, बस. तुमच्या तुमच्या शब्दामुळे आणि तुमच्या व्हिडिओमुळे बरेच शेतकरी न- नाही नाही म्हणलं तरी एक शंभर टक्के ते नव्वद टक्के जागृत झाला शेतकरी.
<laughs> झालाच पाहिजे होतं.
हा, ही लय महत्वाची पोचपावती आहे तुमची.
अहो शेतकरी मला सांगा ना, नुसता आता परवा दिवशी पाथर्डीची तुम्ही व्हिडिओ पाहिली, एवढ्या भावना मला कळाल्या की शेठ तुम्ही अर्धा एक तास अगोदर सांगितलं असतं तर आम्ही पाच पन्नास शंभर शेतकऱ्यांनी एकत्र आले असते.
हा. <laughs> आरामशीर आरामशीर राव, पाऊस पडलेले लोक मुंगळा गुळाला मुंगळा चित गेलं तसं तुमचं नाव घेतलं की गोळा होते लगेच. <laughs> अशी परिस्थिती आहे ना. कारण का तुम्ही लोकांचा आता इकडे शंभर न दिलेला माल तुमच्याकडे आला तर तुम्हाला पाच पंचवीस किलो मागा पाच पंचवीस पन्नास रुपयाचे ज्यादा मिळत असेल तर मग अं, का तुमचं नाव घेणार नाही ते, का तुमच्याकडे येणार नाही?
आणि आप- हा, माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही कुठं वाचलाय दुसऱ्याला वाचवायसाठी आता युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय, तर तोच युट्यूब चॅनल फक्त तीन लोकांना तुम्ही जॉईन करा, एवढंच माझं आव्हान आहे की जेणेकरून ज्यांनी
हम्म. हा, बरोबर आहे. हा, करतो करतो करतोय आम्ही, करतोय करतोय दोन चार लोकांना जॉईन केलंय.
हा तीन तीन लोक जॉईन करा ना प्रत्येकाने, जेवढ्यांनी सबस्क्रायबर झाले आणि दररोज व्हिडिओ ऐकतात त्यांनी केले ना, तर मी सांगतो महाराष्ट्र पेटून उठू आपण आता.
हा हा हा. हो, बरोबर आहे. <laughs> हम्म.
महाराष्ट्रामध्ये पूर्ण शेती करणारे तरुण आहेत आणि त्यांनी एकदा तनमन धनाने शेती केली ना, कितीही डाळिंब होऊ द्या, ती पुढच्या काळात ते चांगल्या क्वालिटीचं डाळिंब आलं तर शंभर देशात आपण पाठवायची तयारी ठेवूया.
हा हा. बरोबर आहे. होय होय होय.
आपल्याला म्हणजे आमच्याकडे यावं म्हणून नाही तर तुमच्या डायरेक्ट शेतातनं सौदा होत्या, एक्सपोर्टवाल्याने घेऊन जाऊ द्या आमच्या पोट.
हो ना, बरोबर आहे. हा, ही एक तुमचा शब्द लय मोठा शब्द आहे हा.
हा,
<laughs> माझ्याकडे येऊ नका, कुठं तुम्हाला चार पैसे मिळते तिकडे द्या.
तिथं जा, मी कधीही अपेक्षा केलेली नाही.
नाही नाही, केली नाही तुम्ही.
हा, आणि तुम्ही त्या काळातून नव्वद सालापासून पाहताय, भरभरून तुम्ही प्रेम केलं सोलापूरकरांनी
नाही नाही, हाय हाय, तुमच्यावर प्रेम आहे भरभरून. <laughs>
आणि एक नंबरची पेढी तुम्ही बनवून दाखवली. दररोज चाळीस चाळीस पन्नास पन्नास ट्रक बोर आमच्याकडे तुम्ही पाठवत होता सगळी मंडळी.
नाही, होती की, होती होती होती, सगळीच व्यवस्था तुमच्याकडे होती चांगली.
हो, त्यामुळे तेच काम करायचे, दात करून पोट भरत नाही, घासच खायचा आहे आणि तो कमवून खायचा आहे.
हम्म. तो हा, बस बस, राईट, ओके.
हो, काही अडचण नाही, घाबरून जाऊ नका, बिनधास्त लढा.
हम्म. नाही नाही. हो.
अजून चार सहा दिवस तुम्हाला जेवढं पुढे जाता येईल. आजच श्रावण चालू झालाय उत्तर भारतात.
हा हा, ऐकलं मी आता तुम्ही म्हणला श्रावण उत्तर भारतात श्रावण चालू झालाय, तिकडं उपासाला फळाला. हे आता इतक्यातच ऐकलं दोन मिनिटापूर्वीच.
हो, त्यामुळं आता मला काही फोन आले माझे चार सहा दिवस, चार दिवस सद्यस्थिती बनली नाही.
<laughs> हा हा.
माझी तब्येत डाऊन होती, मी बाहेर फिरल्यामुळं, त्यामुळं मी काय ऑफिसला बसलो, त्यामुळं सद्यस्थिती नव्हती बनवली, पण आज इंदापूरवरून सद्यस्थिती बनवली आहे.
होय. बरोबर. होय होय होय.
आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न होते उलघाल की बाजार पडलेत का, बिलकुल बाजार पडलेले नाहीत.
अहो काय मग घाबरून जात
आ?
पडायला. पण तुमचा व्हिडिओ ऐकला की पुन्हा उत्तेजना स्फूर्ती मिळते अजून.
<laughs> चार दिवस माझा व्हिडिओ नाही बनलाय, ती लोक गडबडली. <laughs>
हा, गडबडी लगे चार दिवसात आला म्हणजे काय खरंच असं झालं काय की मार्केट कमी झाला, सरांनी व्हिडिओ टाकला नाही ते अर्धी.
नाही नाही, मार्केट नाही कमी झालेलं.
<laughs>
<laughs>
हा, मग पुन्हा दुपारी ऐकलं जरा थोडा आणि मग स्फूर्ती वाढली, उत्साह आला पुन्हा.
माझी तब्येत डाऊन असल्यामुळे मी व्हिडिओ नव्हती बनवली.
होय होय होय.
हा, दौरे खूप झाले आणि त्याच्यात जरा थोडस मला तकलीफ आली, ताप आल्यामुळं मी आजच बाहेर पडलो.
हा हा, बरोबर आहे, बरोबर. हम्म, बरोबर आहे. नाही नाही, शेतकऱ्याची काळजी घेता तशी तुमच्या शरीराची काळजी घ्या तुम्ही. <laughs> हे बी महत्वाचं आहे ना.
<laughs> नक्की नक्कीच काळजी घेणार. पण आता काय होतं की एखादा अंगात आलं ना, ते आता तुमचं बोलायला चालू झालं की माझं बोलणं थांबत नाही.
हा
आणि जसं ते डोलावरती टिपरू पडलं की लेझिम खेळणारा नाचतो.
हा, हो. बस, राईट राईट राईट, हो बरोबर आहे.
हा?
<laughs> तसा प्रकार होत आहे.
<laughs> तसा प्रकार होतोय आपला.
<laughs> हा, बरोबर आहे, बरोबर.
<chuckles> बाहेर पडलो की मला ऊन करत कळत नाही, वारा कळत नाही, पाऊस कळत नाही, पळतोय शेतकऱ्याकडे.
हा, बर, पळतय पळतय, हो बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, शेतकऱ्यासाठी मोठं अनुदान तुमचं मिळालंय बरं का.
काय नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि ते कुणीतरी पेटून उठलं तरच माझ्या शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. हे जर ओळखून चाललं तर शेतकरी जगला तरच खरं उद्याची उद्याची
हा, बाहेर राजकारणात म्हणते ती नुसतं शेतकरी सुखी तर सगळं सुखी म्हणा, पण कोणीच विचार केला नाही. पाक्या देशात म्हणलं तरी चालेल की तुम्ही फक्त शेतकऱ्याचा विचार केला त्या डाळिंबवाल्याचा.
नाही नाही, नक्की नक्की. त्याला काय हो का, डाळिंबच आता एकमेव पीक महाराष्ट्रात की जे पैसा बनवून देऊ शकते,
हो, देऊ शकतोय, देऊ शकतोय, हो.
दुसरा कुठलंच पीक नाही आता सध्या.
नाही नाही, बरोबर आहे, हो.
हम्म.
आता तुम्ही म्हणला की ते हजारो हजारोपती झाला नाही पाहिजे, करोडपती आणि लखपती शेतकरी झाला पाहिजे.
हा, आता हजारपती चालणार नाही, लखपती नकोच.
नकोच, नकोच आता ते आता हजारात काय राहिलंच नाही आता.
हजारात काय नाही, लखपती आणि करोडपतीच झाला पाहिजे.
हा, ही महत्वाचा शब्द आहे तुमचं. <laughs> घेण्यासारखे शब्द आहे तुमचं.
<laughs> बरा शब्द पकडला माझा बरोबर तुम्ही.
बरोबर आहे. अहो काय काम नाही, डाळिंबात आलं की तुमचा व्हिडिओ लावून ऐकू वाटतंय तुम्हाला. मंदिरात गेल्यावर तेवढे थोडं आठवण होत नाही, तेवढी डाळिंबात आलं की तुमची आठवण होती.
<laughs>
मग आणि ह्याच्यापेक्षा काय काय पाहिजे माणसाला? फक्त पैसा पाहिजे बघा आता आजच्या काळात.
खरंय खरंय. मी माझं भाग्य समजतो की तुम्ही डाळिंबापाशी गेल्यानंतर माझी आठवण काढताय.
हा
असे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये असं झालेले आहे.
हा, प्रत्येक शेतकरी आठवण काढतोय.
हा, प्रत्येक शेतकरी अगदी जेवताना सुद्धा, चर्चा करताना सुद्धा, एकत्रित कुटुंबात आली की बाबा सेठ आता जेवण करतो आम्ही घरामध्ये चर्चा करताना तुमचाच व्हिडिओ पाहून तुमच्यावर चर्चा करत होतो.
हा हा हा. <laughs> राईट, तसंच आहे, तसंच. क- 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 तो स- क- प्रत्येक क्षणाक्षणाला तुमचा व्हिडिओ बघते लोक सारखे आले की.
नाही, काही अडचण नाही, पाहत राहा.
हम्म हम्म हम्म.
मी तुम्हाला सुद्धा पुढं चुकीच्या पद्धतीने तुमची वाटचाल होणार नाही, तुमचं नुकसान होणार नाही याची मी नक्कीच काळजी घेईल.
बर बर.
आणि पुढे जर मंदी होणार असेल तर मी एकच सांगेल, फक्त पावसामुळे मंदी आहे, घाबरून जायचं नाही.
हो हो हो. हा हा.
पाऊस उघडली की पुन्हा तेजी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चालेल चालेल चालेल. कधी कॉन्टॅक्ट करा, या करूया आपण.
ठीक. Okay okay.
हो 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 हो.
ओके ओके, धन्यवाद फोन केल्याबद्दल.
चालेल चालेल. ओके, धन्यवाद धन्यवाद.
हो.